पाटलांना तुम्ही जाहीर ऑफर दिली आहे भाजप सोबत या वगैरे, भविष्यात भाजप उमेदवार बदलायचा
पॉलिटिकल कशाला
आले का लोक वैभव?
आहे आणि तो पर्याय वेगळा काय आहे का अजून काही?
ते लोक तात्या आले का आतमध्ये?
ते काय नॉन नॉन
वैभव,
राजकारणात नेहमी वर्तमानावर चालावं लागतं,
वैभव
पुढे काय होईल माहित.
पुढे काय माहीत नाही. वर्तमानामध्ये त्यांच्या हाताशी अजूनही चार वर्ष दोन महिने आहेत.
बाबा चले गए. ते लोक आले का इथं?
मे महिन्यात त्यांचं वर्ष पूर्ण व्हायचं, त्यामुळे दोन महिने आहेत.
जूनला.
तर त्यामुळे चार वर्ष दोन महिन्याच्या कालावधीचा आम्ही विचार करतो आहोत की जर ते बरोबर आले तर आमची केंद्रातली एक संख्याही वाढते आणि मग जिल्ह्यातल्या विकासाच्या कामांना त्यांना जे करायचं आहे त्यालाही सोपं जाईल. म्हणून आम्ही त्यांना जाहीर ऑफर आता पुन्हा एकदा देत आहोत, त्याचा त्यांनी विचार करावा.
दादा, आणखी आणखी एक पॉलिटिकल प्रश्न दादा.
निवडून आलेल्या मी दिली होती,
दादा, एक मिनिट. तुम्ही तुम्ही एक चार वर्षापूर्वी इथं सांगलीमध्ये कार्यक्रम झाला, त्यावेळी तुम्ही थेट असं म्हटलं होतं की जयंत पाटलांना आम्ही आमच्या पक्षात घेणार नाही, असं तुमचं वाक्य होतं.
पण आता बरं सांगते.
आजही तुमची भूमिका ती कायम आहे का वेगळी?
पुन्हा एकदा राजकारणामध्ये वस्तुस्थितीवर आधारित चालतो, वर्तमान काळात आधारित चालतो
नाही, तुमची आजची आजची भूमिका काय आहे? आजची भूमिका तीच आहे का बदलली?
नाही. त्याच्यावरचं माझं उत्तर ठरलेलं आहे की माझे श्रेष्ठी निर्णय करतात.
विशाल पाटील साहेबांनी पत्र
दादा, ऑफर स्वीकारले का?
हां.
दादा, ऑफर.
विशाल पाटील साहेबांनी.
चला, धन्यवाद.